या साईडला बघतोय ना आपल्याला एकदम जबरदस्त हा झाडच भेटला पूर्ण. तर अशी झाडं भेटली पाहिजे, म्हणजे कसे आहे ना किडकी पण जास्त भेटत नाही आणि जास्त भाजी मिळते. म्हणजे ना आता मग मी तिकडे अजून भाजी काढते तोपर्यंत मी तुम्हाला दाखवतो. बघा इथे मस्त आहे ना झाड दिसलं आहे. हे बघा पानाची ओळख बघा, ही पानं आहेत ना अशी एकदम बाजूने टोके टोके असतात ते. म्हणजे आता आहे ना भाजी आपण उकडून घेतली ना, आता बघताय ना केवढीशी झाली. तर म्हणजे आता आहे ना आता एक भाकरीचा तुकडा घेऊया. तर इकडे आहे ना हे बघा. नमस्कार मंडळी, तर मंडळी मी सौरव, मी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या लाडक्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे kokanisaurav. तर मंडळी आजचा ब्लॉग आहे ना तुम्हाला टायटल थंबनेलवर ना कळत असेल की काय असणार आहे. तर आपण पावसाळ्यामध्ये आहे ना सहज म्हणजे सगळीकडेच ranbhaji केलीच जाते. तर आता पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आता खूप दिवस झाले, तसे 15 दिवस झाले पाऊस आपल्या कोकणात सुरू होऊन. आणि आता आपण आहे ना जातोय कुठली भाजी आणायला, तर bhargyachibhaji. तर bharangi भारग्याची अशी सगळीकडे वेगवेगळ्या नावाने ही भाजी ओळखली जाते. तर आत्ता आपण चाललो ना आपल्या इकडे पाठीमागे तर मम्मी आहे आणि मी, तर आम्ही आता जातोय bhargyachibhaji आणायला. तर चला आता आपण व्हिडिओला आपल्या स्टार्ट करू. आणि ना ह्या वर्षीची पहिली ranbhaji bhargyachibhaji असणार आहे. तर आता आपण bhargyachibhaji काढायला जाऊया आणि आता आपण निघालो आहे. तर चला व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. पण त्याआधी आपल्या चॅनल कोण नवीन असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला नक्की विसरू नका. आणि ह्या आधी जर आपले व्हिडिओ बघायचे असेल ना तर आपल्या चॅनलवरती नक्की व्हिजिट करा. तर चला आता आपण व्हिडिओ स्टार्ट. इकडे बघता ना आपल्या इकडे वरच्या साईडला आपलं घर आहे, तर आपण इकडे आता खालती आले. तर आपला हा भरपूर जंगल तुम्हाला दाखवलेलं आहे इकडे. तर आता सगळे बघा ना उन्हाळ्यामध्ये कसं होतं आणि आता पावसाळ्यामध्ये सगळीकडे हिरवळ. तर आता इकडे वातावरण पावसाचं वातावरण झालं आहे. चला तर बघूया. आणि bhargyachibhaji आपल्याला सहज मिळेल आता, बघूया जाऊया आता. तर मंडळी आता आपण इकडे आलो ना खालती, हे बघा ही भारंग्याची भाजी. तर ही बघा ही जी कवळी ढेरी आहे ना, ती बघा ही जी कवळी ढेरी ती आपल्याला फक्त घ्यायची आहे. बाकी यांना बघा ह्या भाजीला अशी ना कीड पडते, तर आपण ही पानं घ्यायची नाही. जी अशी कवळी कवळी ढेरी असेल ना तीच फक्त आपण घ्यायची आहे. तर म्हणजे आता आपल्याला ना एक ठिकाणी हा बघा झाड भेटला, त्याच्या पण आता आहेत ना पानं काढलेली आहेत. तर हे बघा वरची वरची जी कवळी ढेरी आहे ना तीच आपण फक्त घ्यायची आहे. बाकी ही कीड लागले पानांना ती आपण घ्यायची नाही. जी कवळी कवळी असेल तेवढी आपण फक्त घ्यायची आहे. तर चला आत्ताचा पहिल्याच ठिकाणी आलो आपण, अजून पुढे पुढे जाऊया आणि आपल्याला खूप सारी भाजी नक्कीच भेटेल. तर चला तर म्हणजे बघा इकडे सगळी खैराची झाडं आहेत, ही सगळी तुम्ही बघता ना इकडे ते, कारण आत्ता ना जरा पाऊस थांबला आहे, तर बघताना जरा पावसाचं वातावरण आत्ता पण आहे, जरा आता थांबला आहे, नाहीतर पाऊस दिवसभर चालूच होता बारीक बारीक बारीक. ते बघा इकडे सुद्धा आता मम्मीला भाजी भेटलेली आहे. हे बघ इथं पण आहे, हे बघ इथे. म्हणजे आता इकडे बघता नाही बघा इकडे आपल्याला आहे ना ही bhargyachibhaji भेटलेली आहे. तर ही जोपर्यंत कवळी आहे तोपर्यंतच खाण्याची मजा आहे, नाहीतर मग नंतर ती बरोबर लागत नाही. तर आपल्याला आता थोडी थोडी आता आहे ना भेटत चालले भाजी. तर दरवर्षी आम्ही ही bhargyachibhaji आहे ना ती एकदम आवर्जून करतोच. तर आपण दरवर्षी आपली एक एक व्हिडिओ तरी असतेच भारग्याच्या भाजीवरती. तर आपल्या चॅनलला आहे ना नक्की व्हिजिट करा, ती तिथं पण आहे ते बघा. आणि ही आपल्याकडे भेटतेच भेटते कोकणामध्ये, तर सगळीकडेच भेटते तसे म्हणायला गेलं तर, पण आपल्याकडे प्रामुख्याने ही भाजी केली जाते. हे बघ इथं पण आहे. ते बघा इकडे मस्त आहे ना, हे इकडे कवळी ढेरी एकदम आहे, हे बघा. तर म्हणजे आता इथे आहे ना आपल्याला बऱ्यापैकी थोडी भाजी आहे ना भेटले. तर अजून असे आपण पटापट भाजी जमवूया आता, कारण पाऊस आहे ना, पाऊस आता जोपर्यंत थांबला ना तोपर्यंत आपण पटापट भाजी काढून घेऊया. तर चला आता आहे ना अजून कुठे कुठे भाजी आपल्याला भेटते ती बघूया आणि पटापट काढूया.
लगेच पडली ना म्हटलं तेव्हा कीड पडली लगेच ती पानांवर.
ते बघा इथे हां कीड पडली बारीक बारीक, आता नवीन ढेरी येईल तीच भेटेल. हे बघ इथं कीड पडली पण ती लगेच ना.
हम्म.
तर म्हणजे ना आता यावेळेस ना भाजीला लवकर कीड पडली, म्हणजे आता पाऊस न सुरू झाला एक 15 दिवस. ती बघ इथं आतमध्ये कवळी आहे चांगली. तरी बघा इथे आपल्याला एक मस्त कवळी एकदम ढेरी दिसले. तर म्हणजे बघा इकडे आहे ना आता भाजी आपल्याला थोडी भेटलेली आहे. तर बघूया आता अजून कुठे, कारण कीड आहे ना लवकर पडली यावेळेस. जी नवीन नवीन ढेरी होती ना तीच फक्त थोडी भेटते, बाकीची जी ह्याच्या अगोदरची असेल ना थोडी त्याच्यावरती ना कीड लवकर पडलेली आहे. तर चला आता आपण पुढे आणखीन जाऊया आणि आपल्याला पुढे अजून भेटते काय बघूया. तर चला आपल्याला कवळी कवळीच घ्यायची, कारण ते जून नको, बरोबर लागत नाही. चला, आणि तुम्हीसुद्धा यावर्षी अजून भाजी केली की नाही ती मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं. या बघा हा आमचा बारका ओढा, त्या साईडला तिकडे <laughs> मोठा ओढा आहे, पण आता पाणीच नाही अजून. आणि जसं जसं पाऊस आता लागेल ना तसं त्याला पाणी होईल, आता सध्या नाही आहे. तसं बघूया इकडे आपल्याला ह्या साईडला अजून भेटते काय. तर हा आपला एवढा एवढा हा परिसर आहे ना, हा सगळा आपल्या घराच्या पाठीमागचा परिसर आहे. तर आपण आता इकडे बघायचं कुठे कुठे भेटते ती.
तर व्हिडिओ ना नक्की लाईक करायचं आहे. तर चला आता आपण पुढे अजून बघूया. म्हणजे ना आपण इकडे पाठीमागे आपल्याला थोडी भाजी भेटले. तर आता आहे ना आपल्या काजू आहेत ना इकडे, ते काजूंच्या इकडे आपण बघूया तिकडे भेटते किती आपल्याला ती. कारण आता ह्या साईडला आहे ना, आता मेन गोष्ट म्हणजे झाले काय ना, लोकांची शेती आता कमी झाली ना, शेती कमी झाल्यामुळे हे बघा पाठीमागे इकडे जंगल बघताय ना किती वाढलं. तर जंगल वाढल्यामुळे ही मोठी झाडं वाढली, मोठी झाडांमध्ये छोटी झाडं आहेत ना ती संपूनच गेली पूर्ण, असा आला विषय. तर या साईडला बघताना खैर बघा किती झालेत. त्यामुळं झाडं आहेत ना, मोठी झाडं ते छोट्या झाडांना त्यांची सावली पडल्यामुळे ती छोटी झाडं जास्त वरती येतच नाहीत, त्याच्यामुळे आपली रानभाजीची थोडी कमी आहे. तर बघूया आपल्याला आता किती भेटते अजून. त्या साईडला तर आपल्याला भेटले बऱ्यापैकी, तर आपण अजून आपल्या काजूच्या इकडे बघूया किती भेटते ती. चला हे बघा करवंद, आता ती पाण्यारलेत, त्याच्यामुळे आता काय खाण्यात काही मजा नाही. तर हे बघा आता इकडे आहेत अजून करवंद या जाळीवरती. तर चला आता बघूया आपल्याला आपल्या काजूच्या इकडे किती भेटते भाजी. हाय हे बघ इथं आहे, ती पुढं पण आहे तिथे. तरी बघा आता आहे ना, आता म्हणजे थोड्या दिवसांनी अजून चांगली भाजी आली ना की खूप माणसं म्हणजे भाजी काढायला ना रानामध्ये फिरतील. अजून तरी जास्त कोण फिरलं नाही. आपण मला वाटतं यावर्षी पहिल्यांदा रानात आलो असेल भाजी काढण्यासाठी, अजून कोण जास्त आलेलं नाही. तर इकडे बघताना रान एकदम भरपूर मजबूत गच्च झालेलं आहे एकदम. आणि ह्या साईडला थोडा मोकळा आहे, बाकी पुढे जाऊन परत गच्च आहे, नंतर त्याच्या पुढे शेती लागते मग. म्हणजे ना आता मग मी तिकडे अजून भाजी काढते तोपर्यंत मी तुम्हाला दाखवतो. बघा इथे मस्त आहे ना झाड दिसलं आहे, ते बघा पानाची ओळख बघा, ही पानं आहेत ना अशी एकदम बाजूने टोके टोके असतात ते बघा. ते आता ही फक्त आपल्या कवळी कवळी ढेरी आहे ना तीच आपल्याला फक्त घ्यायची आहे, बाकी हिला जी हे होलं पडलेत ना ती कीड लागले पानांना, ती आपण घ्यायची नाही, पोटाचा वगैरे त्रास होऊ शकतो, पोटदुखी वगैरे, त्याच्यामुळे आपण ती घ्यायची नाही. आपण जी कवळी ढेरी आहे ना ती कवळी ढेरीच फक्त घ्यायची आहे. तर ही बघा ही या झाडाची ओळख आहे. त्याला बघताय ना बाजूने असे काटे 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 म्हणजे असे काटे तिथे टोकं टोकं असतात पानाला. तर प्लेन पान नाही हा, तर ह्या पानाला असे बाजूने टोक टोक आहेत. तर आपण भाजी काढायला गेलो ना बरेचसे पानांना सारखी सारखी दिसतात. तर मगाशी आम्हाला दुसरं सुद्धा एक झाड दिसला होता, एकदम डिट्टो भारगीच्या भाजीसारखाच, पण तो वेगळा होता, वासावरनं पण कळतं. आणि हे बघा ही पानांची ओळख आहे. तर आता ही आपण भाजी काढून घेऊ आणि अजून पुढे आपल्याकडे भेटते काय बघूया. तर मम्मी आता तिकडे आता भाजी काढते, आणि तुम्ही यावर्षी भाजी केली की नाही मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर आपल्या गेल्या वर्षी ना सबस्क्रायबर कमी होते, तर आता वाढलेत, तर आता बघूया सगळ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचली पाहिजे. तर सगळीकडेच म्हणजे भारग्याची भाजी कोकणामध्ये सर्रास केलीच जाते, तर कोकणाच्या बाहेरसुद्धा केली जाते, पण आपल्याकडे प्रामुख्याने केली जाते. त्याच्यामुळे ही एक छोटीशी informativevideo तुमच्यासाठी शेअर करतो आहे. ते बघा ही भाजी. तर संध्याकाळी टोटल ब्लॉग होणार आहे, अगदी घरी जाऊन साफ करण्यापासून ती म्हणजे संध्याकाळी भाजी बनवण्यापासून तर आपण भाजी चव सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला आता आपण अजून पुढे भाजी काढू. म्हणजे बघा आता इथली आहे ना आपण वरची वरची कवळी कवळी ढेरी आहे ना तेवढीच घ्यायची, बाकीची काही घ्यायची नाही. इथं खाली पण जराशी आहे.
तर आता आहे ना आपण थोडी अजून जमूया आणि नंतर मग आपण घरी जायला निघू. तर आपली पिशवी बऱ्यापैकी भरली पाहिजे, त्याशिवाय आपण जायचं नाही. तर आता बऱ्यापैकी तरी पिशवी आपण भरूया आणि नंतरला मग निघूया. तर चला अजून जरा पुढे जाऊया.
हे कुठे तोरणीचा काटा आहे.
कुठं आहे? हो, तर बघा हा काटा आहे तोरणीचा. हे बघा ह्या काकड्या आहेत, जे प्राणी आहेत ना आपले रानातले, ते काकड्या वगैरे खातात, म्हणजे ते खातात ना, त्याच्या ज्या बिया रुजलेत ना ते बघा किती एका ठिकाणी जमलेत बघा. तर म्हणजे बघा आता इकडे आहे ना मम्मीला इकडे भरपूर bhargyachibhaji दिसली आहे बघा, आणि चांगली आहेत पानं आहेत ना, जास्त खराब पण नाहीत आणि एकदम चांगले आहेत, जास्त होल पडलेले नाही, किडकी पानं नाहीत. तर इकडे मस्तपैकी आपल्याला लॉटरीत लागली आहे बघा, ह्या साईडला मस्त भेटली. अजून आपण आतल्या साईडला तिकडे बघूया, तिकडे भेटते का ती. तर म्हणजे आहे ना आता आपण बऱ्यापैकी आहे ना भाजी आपल्याला भेटलेली आहे. तिकडे पहिल्या ठिकाणी एवढी भेटली नाही, पण आपले हे काजू आहेत ना पाठीमागे, त्या काजू तुम्ही दाखवले असेल, म्हणजे आपण जेव्हा काजू काढायचो होत्या, तर ह्या साईडला आहे ना आपल्याला चांगली bhargyachibhaji भेटली. तर ह्या साईडला आहे ना हा इकडे मोठा वडा आपला खालती असं जातो आणि तो तिकडून आहे तो छोटा, तर दोन्ही मिळून पुढे नंतरला बऱ्यापैकी एक मोठा वडा पुढे जातो. तर ह्या साईडला आहेत ना आपल्याला चांगली भाजी भेटलेली आहे. तर इकडे तर मम्मी आता परत पुढे जाते. परत संध्याकाळच्या वेळेस आहे ना ही मच्छर आहे ना एवढी रानामध्ये त्रास देते ना, तर भरपूर चावते इकडे मच्छर. तर फक्त हा एवढाच डिसॲडव्हान्टेज आहे रानामध्ये, फक्त मच्छरचा, बाकी काय वाटत नाही. तर आता इकडे मम्मीला आहे ना ह्या साईडला मिळाली भाजी. तर आता बघूया. तर हे बघा इकडे चांगला आहे, ह्या साईडला बघतोय ना आपल्याला एकदम जबरदस्त हा झाडच भेटला पूर्ण. तर अशी झाडं भेटली पाहिजे, म्हणजे कसे आहे ना किडकी पण जास्त भेटत नाही आणि जास्त भाजी मिळते, नाही तर थोडे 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 भेटून मग ते काय जास्त मिळत नाही. ते पण मी खालती पण येते बरोबर. तरी बघा तुम्हाला हा पान बघा एकदम जवळून दाखवतो. तर अशा पानाची ओळख आहे, मग तुम्हाला मी सांगितली पानाची ओळख. तर आता भाजी आपण आहे ना फटाफट फटाफट काढू आणि नंतरला भाजी काढून आपण आता जाऊया घरी. तर फटाफट आता भाजी आपण जमवूया. म्हणजे आहे ना आता आपल्याला एक तुम्हाला झाड दाखवतो. तर मला हा झाड कोणता आहे सांगा. हे बघा, तर हा झाड आहे ना तो तिसळीचं झाड आहे. तर आपण मसाल्यामध्ये जी पदार्थ तिसळ वापरतो ना, जी तिखटपणा येण्यासाठी, तर त्या तिसळीचं झाड होतो. तर तिसळीचं झाड आमच्याकडे मोठा होता, मसाल्याचा पदार्थ असतो तो एक. तर बऱ्याच जणांना माहिती असेल, ज्यांना माहिती नसेल त्यांना सांगतो, तो मसाल्याचा एक पदार्थ, त्यामध्ये आपला मसाला तिखट चांगला होतो. तर इथं मोठा झाड होता तिसळीचा, तो मोडला, तो खराब झाला, त्याच्यामुळे मोडला. तर आता त्याची मला वाटतं बिया जिथे पडल्या असेल तर तिथे रुजला आहे. तर आता आपण ह्या साईडला बघूया अजून आपल्याला थोडी मिळते काय. आता थोडीशी भाजी जमवूया, बऱ्यापैकी आपल्याला भेटले, तुम्हाला दाखवतो किती भेटले, आणि नंतर मग थोडी अजून जमवू आणि डायरेक्ट भेटूया आपण घरी.
तर म्हणजे आत्ता आपण आलो ना घरी आणि आपल्याला बऱ्यापैकी भाजी भेटली. तुम्हाला दाखवतोय बघा, पूर्ण एवढी पिशवी भरून भाजी आपल्याला भेटलेली आहे. आणि या वर्षीची आपली आहे ना पहिलीच ranbhaji, bhargyachibhaji. तुम्हाला दाखवतो ओतून किती भेटली ती आणि नंतरला तिला साफ करून आपण तिची रेसिपी करणार आहोत. रेसिपीसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. ज्यांना दोन डिटेल बघायची त्यांनी मागची व्हिडिओसुद्धा बघू शकता. ह्या व्हिडिओसुद्धा आपण डिटेलच दाखवणार आहे आपण सगळं. तर हा पूर्ण व्हिडिओसुद्धा, पूर्ण म्हणजे रेसिपीसुद्धा ह्याच व्हिडिओमध्ये भेटेल आणि नंतरला तिचा रिव्ह्यूसुद्धा तुम्हाला सांगणार आहे कशी लागते भाजी ती पण सुद्धा. आणि चला तुम्हाला आता मी दाखवतो किती आपल्याला भाजी भेटली. तर म्हणजे बघा आता आहे ना, हे बघा आपल्याला एवढी भाजी भेटलेली आहे. म्हणजे आधी वाटलं नाही की जास्त भेटेल, पण अजून होती खूप, मच्छर खूपच चावायला लागली, त्यामुळे म्हटलं ठीक आहे आम्ही तर तिघंच जण आहे, तर खूप भरपूर झाली भाजी एवढी. तिकडे बघता ना आपल्याला एवढी भाजी भेटलेली आहे. म्हणजे ना आता आपण आलो आहे घरी आणि ना चहा, इकडे कोरी चहा आणि चकली. तर आता मस्तपैकी चहा आणि चकली खाऊन घेऊया. नंतरला भाजी वगैरे आपण साफ वगैरे करायची आणि नंतरला मग तुम्हाला रेसिपी थोडक्यात दाखवणार आहे आणि नंतर तुम्हाला चवसुद्धा सांगणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटते ना नक्की कमेंट्समध्ये मला सांगायचं. तर या चहा आणि चकली खायला. तर म्हणजे आत्ता आहे ना आपण आहोत घरी. तर तिकडे बघता ना बाहेर, कारण मच्छर खूप आहे, त्याच्यामुळे आपण आता घरीच व्हिडिओ करतो. थोडीशी लाईट कमी आहे तर प्लीज ॲडजस्ट करा. आणि आता आपण इकडे आहे ना भाजी इकडे मम्मी साफ करते, तुम्हाला दाखवतो. तर आपण आता भाजी आहे ना साफ करून अशी आहे ना घ्यायची. जी देठं आहेत ना ती देठं आपल्याला बाजूला करायची आहेत आणि फक्त जी कवळी कवळी व्यवस्थित पानं आपण कवळीच आणली सगळी, तरी पण साफ करून घ्यायची. कीड बीड एखादी असली कुठे तर त्यासाठी नंतर धुवून वगैरे घ्यायची मस्त आणि मग नंतर भाजी चिरून वगैरे भाजी करायची. ती उकडायला पण लागते ना, तर उकडून वगैरे नंतर ती तुम्हाला रेसिपी दाखवीनच मी. पहिल्यांदा आपण ती साफ करून घेऊया आणि नंतरला मग आपण ती उकडून वगैरे घेऊया. तर इकडे बघता नाही बघा, ही अशी पानं आहेत, तुम्हाला मगाशी दाखवली नाही बघा, ही अशी टोकदार असा पानं, ते बघा, हां कातरलेली पानं, ते बघा हा असा एक पान. तर अशी ही भाजी आहे ना, ही bhargyachibhaji. तर bharangi भारग्या असं वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी बोललं जातं. तर हे बघा, तर आपण आता आहे ना इकडं आपली रानातून आणलेली डायरेक्ट भाजी आणि इकडे तो मम्मी साफ करून घेते. त्याचे जे देठं आहेत ना ते बघा, ही देठं अशी साफ करून घ्यायची. तर हे मेन आहे, तर मग ही देठं एकदम कडक आहेत ना, तर त्याची काय व्यवस्थित भाजी होणार नाही, त्यामुळे आपण व्यवस्थित फक्त पानं पानं तेवढी निवडून घ्यायची. तर हे बघा, तर मम्मी इकडे पटापट साफ करून घेते आणि पटकन आपण साफ करून घेऊया भाजी आणि नंतरला मग तिला उकडत टाकूया. तर म्हणजे आता आहे ना आपली आता भाजी वगैरे ना पटापट साफ करून घेऊया.
तर मंडळी आता आहे ना आपली भाजी कापून वगैरे झालेली आहे. तर तिला आहे ना धुवूया आणि तिला उकडत टाकूया. तर चला आता आपण साफ करून कापून वगैरे एकदम रेडी झालेली आहे. आता बघताना भाजी एवढी आहे, पण जेव्हा उकडू ना आणि तिचे गोळा करू तेव्हा एकदम बारीकशी होऊन जाईल, सगळी भाजी कमी होऊन जाईल. तर आता बघा आपण तिला आता उकडत टाकूया आणि नंतरला मग तुम्हाला मी रेसिपी दाखवतो. तर म्हणजे आता आहे ना भाजी आपण धुवून घेऊया आणि नंतरला मग उकडत टाकूया. स्वच्छ भाजी धुवून घेऊ आणि मग उकडत टाकू. म्हणजे ना भाजी आता मस्तपैकी धुवून घेऊया आणि धुवून चांगली म्हणजे त्यातलं जे काय माती बिती असेल ना ती सगळी निघून जाईल. आता भाजी आता धुवून घेऊया आणि आता तिला ह्या वाडग्यामध्ये काळ्या टाकूया आणि नंतर तिला मस्तपैकी उकडून घेऊ. आता बघताना भाजी किती दिसते आणि नंतरला एकदम कमी होईल ती, जशी शिजून होईल तशी. तर चला आता फटाफट धुवून घेतलेले आहे, तिला आता वाडग्यामध्ये टाकूया आणि तिला आता उकडत ठेवू. तर म्हणजे आता आहे ना ही भाजी आहे ती आपण आता ठेवलेली आहे चुलीवरती आणि आता पाणी टाकतोच ना, तर पाणी टाकून आता उकडत ठेवूया आणि मग उकडून झाली ना की आपण तिची रेसिपी तयार करू. तर बघा आता आपण उकडत ठेवले चुलीवरती आणि नंतरला मग आपण चुलीवरची मस्तपैकी भारग्याच्या भाजीची रेसिपी तयार करूया. तर म्हणजे आता आपलं आहे ना भाजी आहे ना ती आपण उकडत टाकली होती bhargyachibhaji, तर ती उकडून वगैरे झाले आणि आम्ही तिकडे आहे ना एका परातीमध्ये काढून घेतले. तर आता आपण ती जी आहे ना भाजीला आता रेसिपीला आपण सुरुवात करणार आहे. आपली एकदम ऑथेंटिक भाजी असणार आहे आजची, पारंपरिक पद्धतीने आपण जशी पहिल्यापासून बनवत आलो तशीच आपण आता तुम्हाला मी एक साधी सोपी सरळ रेसिपी आता दाखवणार आहे. तर मम्मीच्या हातची आता रेसिपी आपण आता लगेच सुरू करूया आणि तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर नक्की एक लाईक तर बनतोच. तर चला आता व्हिडिओला आपण पुढे कंटिन्यूज करूया. म्हणजे आता आहे ना भाजी आपण उकडून घेतली ना, आता बघताय ना केवढीशी झाली. तर आपण मागाशी तुम्ही दाखवली तेव्हा किती टोप भरून होती, तर आता बघताय ना केवढी झाली. तर आता हे भाजीचं असंच आहे की जेव्हा ती उकडून वगैरे घेतो ना ती कमी होते.
तर आता बघताना इथं उकडून घेऊन आता चुरून घेऊया तिला, म्हणजे तिथं तुरटपणा आहे ना तो सगळा निघून जाईल. तर आता भाजी चांगली आता गोळा आपण करून घ्यायचा तिला, एकदम सगळा तिचा तुरट पाणी आहे तो काढून टाकायचा आहे. तर आता बघता ना इकडे हा सगळा तुरट पाणी आहे ना तो आपण आता वेगळा केला. आणि आता आपण किती भाजी आणली होती पूर्ण पिशवी भरून, आणि त्याच्यात फक्त एकच गोळा झाला आहे. म्हणजे विचार करा, आपलं जर भरपूर भाजी करायची असेल ना तर भरपूरच भाजी आणायला लागते, कारण हे बघा आता उकडल्यावरती केवढीशी झाली ती, एकच मोजून गोळा झाला फक्त. तर आता हळूहळू अजून पुढे भाजी मिळत जाईल. आता सुरुवातच आहे म्हणून थोडी कमी मिळाली, तरी पण आपल्याला भरपूर मिळाली होती. तर आता आपण आहे ना भाजीचा पूर्ण असा तुरट पाणी आहे ना तो आपण आता काढून घेतलेला आहे. आता बघता ना इकडं हा पाण्याच्यामुळे आहे ना चव बिघडते भाजीची. तर आता आपण व्यवस्थित भाजीचा आता रेसिपी आपण सुरुवात करूया. तर म्हणजे आता आहे ना कढईमध्ये आपलं तेल टाकून घेऊया. आता तेल आपलं आता कढई मस्त तापलेले आहे आणि चुलीवरची एकदम ऑथेंटिक रेसिपी असणार आहे आपली. आणि इकडे बघता ना आमची मांजर.
कांदे, कांदा मिरची.
तर आता कांदा आणि मिरची ते आपण आता टाकून घेतोय. तर आता मस्त ही कांदा मिरची परतून घेऊया आणि नंतर त्यामध्ये मसाले टाकून मग आपली भाजी करूया. तर आता बघता ना इकडे मस्तपैकी परतून घेऊया. तर चुलीवरती आजची एकदम जबरदस्त रेसिपी तुमच्यापर्यंत शेअर करतोय, तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघायची आहे. म्हणजे आता आहे ना आपण आता ही भाजी आहे ना तर बघा आता सुकी एकदम करून घेतली, त्यामध्ये हळद आणि गरम मसाला टाकून घेतलेला आहे. आणि त्यामध्ये आपण चवीनुसार आपला तिखट मसालासुद्धा, जसे आपल्याला तिखट पाहिजे त्या हिशोबाने. आता सगळा जो हे भाजीचा मिक्सर आहे ना तो सगळा व्यवस्थित असा एक जीव करून घ्यायचा, कारण आता असे मसाले लावले ना तर मसाला करपतसुद्धा नाही, तो हा एक फायदा आहे ह्याचा. तर आता आपण भाजीला पूर्ण मसाले सगळे लावून घेतलेले आहेत आणि नंतर मग आपण आपल्या कांदा मिरची तिकडे तसं ठेवलेलं आहे इकडे, त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. तर आता इकडे बघतोय ना आपला आता हळूहळू पोलटतोय कांदा, तोपर्यंत ब्राऊन कांदा आला ना की आपण लगेच आपली जी भाजी आहे ती टाकायची आहे. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटते ना मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर आजचं पूर्ण आहे ना रानातून भाजी आणेपर्यंत आणि पूर्ण भाजीची रेसिपी आणि पूर्ण चव सांगेपर्यंत, तर हा आजचा एक कंटिन्यू ब्लॉग आहे पूर्ण. तर आता आपण भाजी टाकून घेऊया, जिला आपण आधीच मसाला वगैरे व्यवस्थित लावून घेतलेला आहे. तर तुमच्याकडे कशी कोणत्या पद्धतीने करतात ना ते मला नक्की सांगायचं आहे. तर आता बघा एवढी भाजी झाली आपली, म्हणजे एकच गोळा झाला, कारण तो जेव्हा आपण उकडतो ना भाजी तेव्हा कमी होते भाजी ती. तर व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे आणि नंतरला आहे ना भाजी आपली संपूर्ण आता रेडी झालेली आहे. म्हणजे आता त्यामध्ये आता काही टाकायचं बाकी राहिलं नाही, फक्त मीठच टाकायचं राहिलं. आता मीठ टाकायचं बाकी आहे, तर चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊ आणि नंतरला मग भाजी शिजत ठेवू. आणि नंतर भाजी झाली ना की तुम्हाला मी रिव्ह्यूसुद्धा देणार आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेतोय. तिकडे बघताना आता मस्तपैकी चुलीवरची एकदम जबरदस्त भाजी आपली आता थोड्याच वेळात रेडी होईल. तर हे बघा आता मग तरी किती 5 मिनटं 10 मिनटं
5 मिनिटं.
5-10 मिनटामध्ये आपली भाजी एकदम रेडी होऊन जाईल. तर मम्मीच्या आजची bhargyachibhaji आणि ह्या वर्षीची आमची पहिलीच ranbhaji. तर तुम्हाला मी थोड्याच वेळात हिचा रिव्ह्यू देतो. भाकरीसोबत तांदळाची भाकरी किंवा नाचण्याची भाकरी पण चांगली आहे, नाचण्याची भाकरी किंवा तांदळाची भाकरी तुमची चॉईस जशी आपल्याकडे अवेलेबल असेल तशी. तर मी आता तांदळाच्या भाकरीसोबत तुम्हाला ही चवसुद्धा सांगणार आहे. तर चला आता पटकन आपण भाजी रेडी होऊ दे आणि मग आपण भेटूया. तर म्हणजे आता आहे ना आपली भाजी आहे ना रेडी झाली आहे, तर तुम्हाला दाखवतो इकडे बघा. तर आपल्याला भाजी आणि इकडे तांदळाची भाकरी ती आता रेडी झाली आहे, तुम्हाला तर दाखवतो. आपण जंगलातून जाऊन आहे ना भारंग्याची भाजी आणली, नंतर भारंग्याची भाजी आपण नंतर सर्व तिला व्यवस्थित धुतली, कापली, नंतर तिला शिजवली म्हणजे उकडून घेतली, त्यानंतरला पिळून वगैरे व्यवस्थित यातला जो तुरटपणा आहे तो सगळा घालवून घेतला. त्याच्यानंतरला भाजी आपण परतून व्यवस्थित आता रेडी केलेली आहे. तर तुम्हाला आत्तापर्यंत व्हिडिओ कशी वाटली ना ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आणि व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक तर नक्कीच करायचं. तर आता आपण तुम्हाला ही चव सांगतो तुम्हाला कशी झाली ती. तर चला त्यांना तांदळाची भाकरी आणि इकडे भारंगीची भाजी, तर एकदम असं जबरदस्त आता वास आहे ना, एकदम मस्त येतोय. तर आता बघतो ना आम्ही तुम्हाला ही चव सांगतो आणि आपण आता व्हिडिओ थोड्या वेळातच एंड करूया. तर म्हणजे आता आहे ना आता एक भाकरीचा तुकडा घेऊया. तर इकडे आहे ना हे बघा, ह्या वर्षीची पहिली ranbhaji आणि ना एक नंबर चव झाली आहे. तुम्ही नक्की खाल्ली की ना, तुम्ही खाल्ली की नाही मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगायचा. आणि यावर्षी पहिली आमची ranbhaji, त्यामुळे मस्त आले. आणि रानभाजीचा आहे ना खायचा फायदा पण आहे, पोट वगैरे व्यवस्थित साफ होतो आणि ना अप्रतिम चव झाली एकदम मस्त. तर दरवर्षी पावसाळ्यात आहे ना प्रत्येकाने रानभाज्या खाल्ल्याच पाहिजे. टाकल्याची भाजी, bhargyachibhaji, त्याच्यानंतरला ते करटुला असतात तिथेसुद्धा आपण व्हिडिओ टाकले. तुम्हाला जर बघायची असेल ना करटुलाची भाजी तर तुम्ही नक्की आपलं चॅनल चेक करा, त्यावरती करटुल म्हणून ranbhaji आहे, तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता. तर मी भाजी आणि भाकरी खाऊन घेतो आणि आता ही व्हिडिओ आपण इथेच थांबूया. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले ना नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचा. चला व्हिडिओ आपण इथंच थांबूया.